संसारिक अडचण, प्रत्येक समस्यावरती आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी समस्या येतात तेव्हा आपण आपल्या घरातील कुळदेवीची सेवा कशा प्रकारे करायची. वर्षामध्ये आपण जेव्हा शारदीय नवरात्र येते किंवा मग अश्विन नवरात्र येते त्यावेळेस आपण आपल्या कुळदेवीचा कुळाचार करत असतो. सर्वांना वाटते की वर्षातून एकदा आपण कुळदेवीची सेवा केली तर कुळदेवी आपल्यावर प्रसन्न होते. मग वर्षभर आपल्या कुळदेवीची सेवा कशासाठी करत राहायची? आपण संसारिक माणसं आहोत. काही अडचणी अशा असतात ज्या रोज नित्य सेवा केल्यामुळे सुटतात. आता कुळदेवीची नित्य सेवा कशा प्रकारे करायची तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी सुद्धा तुम्हा सर्वांचे आपल्या या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कुळदेवी म्हणजे आपल्या कुळाचे आई वडील असतात. ज्याप्रमाणे आपल्या प्रत्येक घरामध्ये आई वडील आहेत त्याच प्रकारे आपल्या प्रत्येकाच्या कुळामध्ये आई वडील असे आपले देव आणि देवी आहेत. म्हणून आपल्या घरातील प्रत्येक कुळदेवांची सेवा ही नित्य नेमाने झालीच पाहिजे. परंतु हे सांगताना देखील दुःख होत आहे की काही जणांना, काही ताईदादांना आजपर्यंत त्यांना त्यांची कुळदेवी कोणती आहे हे ठाऊक नाही. तर त्यांनी अजिबात घाबरायचे नाही. तुम्हाला जर तुमची कुळदेवी कोण आहे हे आजतागत पर समजले नाही तर त्यांनी तुम्ही तुमच्या नजीकच्या कोणत्याही स्वामी केंद्रामध्ये जावे किंवा तुम्ही तुमच्या गावी जे काही तुमचे पूर्वज किंवा मग तुमचे चुलत कोणीही काही तिथे असतील, गावकरी असतील, गावातील पुजारी वगैरे असतील, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही विचारपूस करू शकता. तिथे देखील तुम्हाला तुमची कुळदेवी कोण आहे ते नक्कीच समजू शकेल. हे तुम्ही करू नाही शकत तर नक्कीच केंद्रामध्ये जा, केंद्रामधून सेवा घ्या आणि नक्कीच त्या ठिकाणी त्या सेवेमधून तुम्हाला कुळदेवी कोण आहे तुमची नक्की कळेल. आता प्रत्येक घरामध्येच असे घडत नाही. काही घरांमध्ये कुळदेवीची सेवा ही नित्य न नेमाने दररोज अगदी केली जाते. बघा, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं कधीही समस्या अडचणी येत नाही आणि आल्या तरी देखील त्याच्यातून त्यांना लवकरात लवकर मार्ग देखील सापडतो. त्यांचे घर नेहमी संतती संपत्ती समाधानाने भरलेले असते. उलट ज्या घरामध्ये कुळदेवीची नित्यसेवा केली जात नाही आणि ज्या घरामध्ये आई वडिलांची सेवा करताय परंतु तुम्ही तुमच्या कुळदेवीलाच अंतर दिलेले आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची बरकत येणार नाही.
आपली महाराष्ट्रातील कुलस्वामिनी आई अंबाबाई आहे. त्याचबरोबर साडेतीन शक्तिपीठांपैकी जी कोणती देवी शक्ती तुमची कुळदेवी आहे त्या ठिकाणी तिचे जे मूळ ठिकाण आहे त्या ठिकाणी वर्षातून एकदा तरी आपल्याला सहकुटुंब आपल्या देवीच्या दर्शनासाठी, तिचा मान सन्मान कुळाचार करण्यासाठी तिच्या मूळ ठिकाणी जावेच जावेच लागते. ज्यांना कोणाला वर्षातून जाणे शक्य नाही त्यांनी तीन वर्षातून जरी एकदा जरी आपण कुळदेवीला गेलो, तिथे जाऊन मान सन्मानपूर्वक तिची ओटी भरली, तिच्या चरणाशी नतमस्तक झालो तरी देखील चालेल. परंतु नक्की आपण आपल्या कुळदेवीला मूळ ठिकाणी जाऊन तिचे दर्शन घ्यायचे आहे. तिचा कृपा आशीर्वाद तिथूनच आपल्याला प्राप्त होणार आहे. आता प्रत्येकाची कुळदेवी ही वेगवेगळी आहे. त्या कुळदेवीची देखील नित्यसेवा ही रोज करायची आहे. तर ही सेवा कशा प्रकारे करायची आहे? आपण संसारिक माणसं आहोत आणि आपल्या आयुष्यामध्ये दोन अडचणी, दोन नडी नक्कीच नडत असतात. एक तर आपल्यावरती, आपल्या घरावर जर पितृदोष असेल किंवा मग आपली कुळदेवा आपल्यावरती प्रसन्न नसतील, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये संतती होत नाही, संपत्ती वैभव ऐश्वर्यामध्ये बरकत येत नाही, आजारपण लागून राहतात, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य घडून देत नाही,
आपल्या
घास देखील आपल्या हातातून तो निसटून घेऊन जातो.
त्याचबरोबर सर्वात.
प्रश्न समस्या आहे तर ती म्हणजे गर्भधारणा आत्ताच्या पिढीला लवकरात लवकर राहत नाही. बघा, आपल्या अगोदरची जी पिढी होती, आपली आजी आई त्यांची जी पिढी होती ते आपल्या कुळदेवीची नित्य उपासना दररोज करत असे, त्यामुळे त्यांना ह्या कोणत्याही प्रॉब्लेमला कधीही फेस करणे त्यांना कधीच त्यांच्या आयुष्यात आलं नाही. परंतु आत्ताची जी पिढी आहे ती आपल्या देवांना विसरून गेलेली आहे आणि फक्त आपल्या या फॅशनच्या जगामध्ये आपल्यावरतीच ते दिवस खर्च करत राहतात. आपले कुळदेवींना ते विसरलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये संतती प्रॉब्लेम हा प्रामुख्याने सर्वांना येत आहे. भरपूर प्रकारचे तुम्हाला त्याच्यामध्ये मेडिकल ट्रीटमेंट घ्यावी लागते आहे, आयुर्वेदिक ट्रीटमेंट तुम्ही घेताय तरी देखील तुम्हाला संतती प्राप्त होत नाही आहे. तर अशा वेळेस नक्की समजून जावे आपल्या घरामध्ये कुळदेवी आपल्यावर प्रसन्न नाही आहे. तर अशा जटिलातील जटिल समस्यांवरती एकच जालीम असा उपाय आहे, तर तो म्हणजे आपल्या कुळदेवीची सेवा आपण नक्की करायची. आता कुळदेवी आहे म्हणजे तिचा वार मंगळवार आणि शुक्रवार असणार आहे. पौर्णिमा अमावस्या आपण महिन्यातून दोन दोन पौर्णिमा अमावस्या येतात. त्याचबरोबर ज्यांना कोणाला अगदी नित्य नेमाने देवा देवीची सेवा करणे शक्य नाही त्यांनी फक्त मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी तरी नक्कीच सेवा करू शकता.
आता सर्वात प्रथम कुळदेवीची आपल्याला नित्यसेवा करायची आहे तर काय करायचे आहे? सर्वात प्रथम बघा, कुळदेवीची आपल्याला वार आपला सर्वांना माहीत असतो, मंगळवार किंवा शुक्रवार असतो. तर आपण मंगळवारी शुक्रवारी आपल्या कुळदेवीच्या मूर्तीवर, टाकावर छान पाण्याचा, शुद्ध पाण्याचा अभिषेक करायचा आहे. तिला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. गंध, अष्टगंध, हळद, कुंकू तिला अर्पण करायची आहे. अक्षता अर्पण करा. सुवासिक फुलं, लाल रंगाची फुलं तिला अर्पण करा. त्याच्यानंतर तिच्यावरती एकवीस वेळा, कमीत कमी एकवीस वेळा तरी कुळदेवीचा जो मंत्र आहे आपला, तो मंत्र म्हणत कुंकुमार्चन करावे, कुंकवाचा अभिषेक तिला घालावा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची एक सेवा आहे तर ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला सुरुवात सगळ्यांनी करा आणि आवर्जून करा. दुर्गा सप्तशती हे ग्रंथ आपल्याला जिथे पूजेचे साहित्य मिळते त्या ठिकाणी आपल्याला सहज उपलब्ध होते किंवा तुम्ही केंद्रामधून देखील दुर्गा सप्तशतीचा पाठाचा ग्रंथ आणू शकता. दुर्गा सप्तशती आपण पाठ ह्याचे पारायण शारदीय नवरात्रीमध्ये करत असतो, परंतु वर्षातून एकदाच जर आपण जेवलो तर आपल्याला वर्षभरात भूक लागत नाही का? असेच काही आपल्या देवांच्या संदर्भात देखील आहे. म्हणून नित्यसेवेमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू करा. अगदी दररोज एक एक पाठ केला तरी देखील तुमच्या आयुष्यामध्ये असे सोन्यासारखे दिवस येतील, तुम्हाला शंभर टक्के पॉझिटिव्ह रिझल्ट्स येतील. तुमच्या घरामध्ये शांती, बरकत, वातावरणात आनंद, सर्व काही तुमच्या घरामध्ये हळूहळू यायला लागेल आणि तो अनुभव तुम्हाला स्वतःला देखील यायला लागेल. ज्या प्रकारे आपण स्वामी समर्थ महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तीन तीन अध्याय रोज वाचतो, त्याच प्रकारे अगदी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं अगदी एक एक अध्याय जरी रोज वाचला तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर एकशे आठ वेळा कुळदेवीचा मंत्र, तुमचा जी कोणी कुळदेवी आहे तिचा मंत्र एक माळ रुद्राक्षाची माळ किंवा तुळशीच्या माळावरती तुम्ही एक माळ नक्कीच करू शकता. त्याचबरोबर आपण संकल्पयुक्त सेवा देखील करू शकतो किंवा फक्त आपल्याला इच्छा आहे, आपल्याला दररोज सेवा करून घ्याय करायची आहे आपल्या देवीची म्हणून देखील न संकल्प करता आपण ही सेवा दररोज अगदी करायची आहे. आता ही सेवा तुम्हाला पहाटे करणे शक्य असेल, सकाळी शक्य असेल करणे तर करा. तुम्ही ऑफिसमध्ये जाता, वर्किंग आहात, ऑफिसवरून उशिरा येता, घरची कामं आहेत, सर्व काही ठीक आहे, परंतु आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही सुरळीत करण्यासाठी आपल्या नशिबाला, आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला जर आपल्या नशिबाची साथ तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच थोडाफार वेळ आपल्याला आपल्या देवांसाठी काढणे गरजेचे आहे. ज्या लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, आजारी माणसं असतील, त्यावेळेस थोडाफार आपण वेळ इकडे तिकडे गेला तरी काही हरकत नाही. मग तुम्ही ही सेवा अगदी संध्याकाळी, अगदी रात्री दहा वाजेपर्यंत तुम्ही ही सेवा केली आपल्या कुळदेवीची तरी देखील चालणार आहे. फक्त सेवा करत असताना तुम्ही जर मांसाहार केला असेल ज्या दिवशी, तर त्या दिवशी आपण ही सेवा करायची नाही. किंवा तुम्हाला मांसाहार करायचाच आहे तर तुम्ही अगोदर देवीची सेवा करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही मांसाहार करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर तुमच्या घरामध्ये कुळदेवीची दुर्गा सप्तशती पाठाचा तुम्ही पारायण करायचं असेल, तुम्हाला जर संकल्पयुक्त सं संतती प्राप्तीसाठी तुम्हाला जर हे पाठ करायचे असतील तर तुमची ही इच्छा पूर्ण होण्यासाठी नक्कीच संकल्प घ्यावा लागतो. तर त्यावेळेस तुम्हाला पूर्ण तुमचा पाठ होईपर्यंत मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्याचे पालन नाही केले तरी चालेल, कारण तुम्ही संतती प्राप्तीसाठी हे पारायण करणार आहात, पाठ करणार आहात. तर अशा प्रकारे कुळदेवीची नित्यसेवा दररोज आपण आपल्या घरामध्ये सुरू करा. एरवी मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या अशा दिवसांमध्ये आपल्या घरांमध्ये अगदी कोणाच्याच घरामध्ये मांसाहार शिजवला जात नाही. म्हणून आपण देखील ह्या वेळेमध्ये पण जेव्हा दुर्गा सप्तशती पाठ वाचायला घेणार आहोत तेव्हा आपण छान स्वच्छ शुद्ध असावे, शुद्ध मनाने आपण ही सेवा करायची आहे. आणि जर दररोज आपण जर ही
आहोत.
मांसाहार तुम्ही घेऊ शकता. अगदी फक्त आपल्याला जेव्हा सेवा करायची असते तेव्हा सेवा करायच्या अगोदर तुम्ही मांसाहार करायचा नाही. सेवा करून झाल्याच्या नंतर तुम्ही मांसाहार बिनधास्त करू शकता. दुर्गा सप्तशतीचे पाठ कशा प्रकारे वाचायचे आहे त्याच्यामध्ये सर्व काही इन डिटेल अनुक्रमणिका इंडेक्समध्ये सर्व काही सांगितलेले आहे. एकदा ते पोथी आपण आणल्यावरती पूर्ण अनुक्रमणिका नीट वाचून घ्या.
त्याच्यामध्ये
तसे पाठ तुम्ही नक्की दररोज नित्य
वाचायला सुरू करा.
तुमच्या आयुष्यामध्ये आनंद सुख नक्की येईल. तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा लहरी निर्माण होतील. जी कोणाची नजर आपल्या घराला, आपल्या संसाराला, कुटुंबाला लागलेली आहे ती पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. आपल्याला इतर कुठेही धावा करायची गरज लागणार नाही. ज्यावेळेस आपले कुळदेव आपल्या पाठीशी उभे राहणार आहेत, आपल्या कुळदेवांची छत्रछाया आपल्या डोक्यावर राहील. म्हणून अगदी सर्वांनी आवर्जून तुम्ही तुमचे इष्टदेव, आराध्य देव यांची नक्कीच पूजन करावे, नक्कीच सेवा करावी, परंतु आपल्या कुळदेवांना विसरून चालत नाही. कुळदेवांची सेवा देखील त्याचप्रमाणे केली गेली पाहिजे. ज्या घरामध्ये कुळदेवाची सेवा केली जाते त्या घराला कोणत्याही प्रकारची वास्तुदोष, नजरदोष कधीही त्या घराच्या उंबरठ्याच्या आतमध्ये प्रवेश करत नाही. कुठलीही नकारात्मक बाधा त्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. तर नित्यसेवेमध्ये आपल्या सांसारिक अडचणींवरती मात करण्यासाठी आपण कुळदेवीची ही प्रभावी अशी सेवा नक्की दररोज करा. व्हिडिओची माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर आपण जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.